पुण्यातील हिट अँड रन प्रकरण राज्यभर आता चांगलंच गाजतंय. त्यामुळे शहरातील ज्या भागात टारगट तरुण गाड्यांनी रेसिंग लावतात त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर लावण्याचा निर्णय सिडको ठाणे आणि सिडको वाहतूक विभागाने घेतला आहे. बुधवारी पोलीस निरीक्षक राजेश मयेकर आणि अतुल येरमे यांनी पाहणी करून 13 ठिकाणी स्पीड ब्रेकर लावण्याचा निर्णय घेतला आहे. सिडको वाहतूक विभागाचे निरीक्षक राजेश मयेकर आणि सिडको ठाण्याचे निरीक्षक अतुल येरमे यांच्यासह उपनिरीक्षक वाघ यांच्या पथकानं बुधवारी कॅनॉट भागात पाहणी केली. ज्या भागात टार्गेट मुले भरधाव वेगानं वाहने चालवतात, स्पोर्ट बाईकची रेसिंग लावतात, या भागातही हिट अँड रन प्रकरण घडण्याचा धोका नाकारता येत नाही. त्यामुळे मयेकर आणि येरमे यांनी प्रत्यक्ष पाहणी करून स्पीड ब्रेकर बसवण्याच्या ठिकाणी निवडली जागा. ज्या भागात टर्न आहे तेथे हे स्पीड ब्रेकर बसवल्या जाणार आहेत. सिडकोला देखील पत्रव्यवहार करण्यात आला आहे. कॅनॉट भागातील विकास कामे सिडकोकडून केली जातात, त्यामुळे येथील स्पीड ब्रेकर बसवण्याचं कामही सिडकोकडूनच करून घेतलं जाणार. पोलिसांनी सिडकोशी चर्चा केल्यानंतरच स्पीड ब्रेकर बसवण्याची ठिकाणे निवडली जाणार आहेत. याबाबत लगेचच अधिकृत पत्रव्यवहार केला जाईल, माहिती येरमे यांनी दिली आहे.